दोन हजार बावीस साली shivsena फुटली. एकनाथ शिंदेसह चाळीस आमदार, अनेक खासदार, नगरसेवकांनी बंड केलं. यानंतर दोन shivsena उदयास आल्या. shivsena आणि धनुष्यबाण हा एकनाथ शिंदेकडे आहे. परंतु विधानसभेनंतर उद्धव ठाकरेंना अनेक नेते, आमदार, नगरसेवक सोडून शिंदेकडे जाताना पाहत आहोत. परंतु हे सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपचा पर्याय असताना देखील शिंदेच्या शिवसेनेत का जात आहेत, त्याचीच कारणे या व्हिडिओतून पाहूया. दोन shivsena झाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक जण हे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. यातील पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे eknath shinde हे पूर्वी शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात काम करत असताना या सर्व येणाऱ्या नेते शिवसैनिकांसोबत त्यांचे राजकीय संबंध असल्याने ते शिवसेनेचा पर्याय निवडत असावेत. दुसरं म्हणजे uddhav thackeray हे सध्या विरोधात आहेत आणि त्यांच्यासोबत राहिलं तर अजून पाच वर्ष विरोधात राहायला लागेल आणि त्यामुळे आमदार, नगरसेवक सत्तेत असलेल्या शिंदेच्या शिवसेनेत जात आहेत. तिसरं कारण म्हणजे ज्यांना लोकसभेत शिंदे तिकीट देऊ शकले नाहीत त्यांचं राजकीय पुनर्वसन करून नेत्यांना सोबत घेऊन प्रत्येकाचा विचार करण्याच्या पद्धतीमुळे उद्धव ठाकरेंचे नेते एकनाथ शिंदेकडे जाणं पसंत करत आहेत. दिलेला शब्द पूर्ण करणारा अशी एकनाथ शिंदेची इमेज झाल्याने शिंदेच्या शिवसेनेत जाणाऱ्यांची संख्या वाढत आहे. eknath shinde हे ग्राउंडवर उतरून काम करणारे नेते आहेत. जनतेत जाऊन जनतेची कामे करणारा शिवसैनिक अशी त्यांची ओळख असल्याने शिवसैनिक नेते, माजी आमदार यांना eknath shinde हा पर्याय जवळचा वाटतो. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंनी जे ऑपरेशन टायगर हाती घेतलं आहे त्यामुळे उद्धव ठाकरेंनीही डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कंबर कसली आहे. त्यामुळे आता राज्यात अजून कोणत्या मोठ्या घडामोडी घडतात हे पाहावं लागणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.